मी शपथ घेताना चुकलो म्हणजे पहाड तुटला नाही, आमदार आमश्या पाडवींचा टीकाकारांना ठाम चपराक. शपथविधी दरम्यान झालेल्या चुकांवरून विरोधकांकडून होणाऱ्या टीकेला उत्तर देताना आमदार आमश्या पाडवी यांनी ठाम प्रतिक्रिया दिली आहे. मी शपथ घेताना चुकलो म्हणजे आकाश कोसळला नाही किंवा पहाड तुटला नाही, अशा शब्दात त्यांनी टीकाकारांना प्रत्युत्तर दिलं आहे. आमदार पाडवी यांनी या निवडणुकीत 7 वेळा विजयी झालेले माजी मंत्री के.सी. पाडवी, माजी मंत्री पद्माकर वळवी आणि पालकमंत्री यांची कन्या तथा माजी खासदार हिना गावित यासारख्या राजकीय दिग्गजांचा पराभव करत ऐतिहासिक विजय मिळवला. अशा दिग्गजांचा पराभव केल्यामुळे टीका तर होणारच, असे त्यांचे म्हणणे आहे. मी टीकांवर घाबरणारा नाही. माझ्यावर आरोप करणाऱ्यांनी माझ्या कामगिरीकडे आणि जनतेच्या सेवेसाठी असलेल्या माझ्या प्रयत्नांकडे पाहावे, असे पाडवी म्हणाले. शपथ घेताना झालेल्या छोट्या चुकांवरून मोठ्या गाजावाजा करण्यापेक्षा आपण जनतेच्या प्रश्नावर काम करणाऱ्यांवर लक्ष केंद्रित केले पाहिजे. माझा उद्देश हा केवळ विकासाला गती देणे आणि आदिवासी समाजाच्या उन्नतीसाठी सातत्याने काम करणे असा आहे. आमश्या पाडवी यांच्या ठाम भूमिकेमुळे त्यांच्या नेतृत्वाचा आत्मविश्वास स्पष्ट दिसला.
मी काय शब्द चुकलो म्हणून काय पहाड तुटला असा विषय नाही आहे. हे लोकांना केसी पाडवीने मंत्री असताना अधिवेशनमध्ये त्याने राज्यपालने काय सांगितलं ते ऐकलं का? आता बघा, एक शपथविधी घेताना एक शब्द चुकलं होतं. चुकलं म्हणून काय त्याच्यात काय गोंधळ करायची गरजच नाही. विरोधक, अरे विरोधक तर मी कितीही सांगेल, मी तुम्हाला सांगतो, मी या महाराष्ट्रामध्ये 7 वेळा निवडून आला आणि माजी मंत्री त्याला पाडून मी निवडून आलो आहे. त्याच्यानंतर त्या दुसरा एक माजी मंत्री होता पद्माकर वळवी, त्यालाही पाडून निवडून आलो. माजी खासदार जे हिना गावित 10 वेळा खासदार झाली आणि आदिवासी विकास मंत्रीची मुलगी होती, त्याला पाडून मी निवडून आलो आहे. मग टीका तर करणारच ना. जे असे दिग्गज होते त्यांना सुपडं साफ करून मी आलो आहे, म्हणून माझे वाय वाय लहान लहान चूक काढून टीका करतील. टीकाला मी काय घाबरत नाही. जे विषय आहे, जे स्पष्ट आहे ते मी मांडलं आहे, त्याच्यात काय हे नाही. मी मान्य पक्षप्रमुख आमच्या शिंदे साहेब आणि या महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीकडे माझ्या भागाच्या जे जे विकास कामे आजपर्यंत बाकी आहे, रस्ते असेल, पाणी असेल, विजेली असेल किंवा शिक्षण असेल, जे विषय मी विधान परिषदमध्ये मांडत होतो तेच विषय मी मांडून माझ्या भागाच्या चांगला, जेवढं चांगलाच्या चांगला काम करता येईल धडगाव अक्कलकुवामध्ये ते मी करणार.
मी
मी
नाव घ्या.
आमश्या फुलजी पाडवी.
विधानसभा सदस्य म्हणून
विधानसभा सदस्य म्हणून
निवडून
निवडून आल्याने गंभीर्यपूर्वक शपथ घेतो की
गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा कायद्याद्वारे स्थापित झाले आहे
कायद्याद्वारे स्थापित झालेल्या
आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
असं कायद्याद्वारे संविधान काय
भारताची सार्वभौमता
भारताचे सार्वभौमताने व
व एकात्मताला उन्नत राखीन.
एकात्मी उन्नत राखेल.
आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे
आम्ही आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे
ते निष्ठापूर्वक पार पाडीन.